नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा आपला हेतू साध्य होणारे व्रत म्हणजे प्रदोष व्रत. या प्रदोष व्रतामध्ये उमा महेश्वराची म्हणजेच शिवपार्वतीची पूजा केली जाते. सूर्यास्तापूर्वीच्या तीन घटका म्हणजे प्रदोष. प्रदोष काळात म्हणजेच तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळेला महादेव शिवाची पूजा केली जाते. हा प्रदोष शुद्ध व वद्य पक्षातील त्रयोदशीला असतो. मित्रांनो, प्रदोष व्रताच्या दिवशी दिवसभर निर्जला उपवास आणि उपासना करून रात्री शिवपूजेनंतर भोजन करावे. प्रदोषाच्या दुसऱ्या दिवशी श्री विष्णुपूजन आवर्जून करावे. या प्रदोष व्रताचा प्रारंभ शक्यतो उत्तरायणात करावा. प्रदोष व्रताच्या दिवशी पूजनाच्या ठिकाणी स्वच्छता करून रांगोळी काढावी, दिवा लावावा, वातावरण प्रसन्न राहील असे नियोजन असावे. प्रदोष समयी स्नानादी कर्म करून शुचीभूत होऊन पांढरे स्वच्छ धूत वस्त्र परिधान करून पूर्व दिशेकडे तोंड करून बसावे. भगवान शंकराचे पूजन करण्यासाठी सिद्ध व्हावे. प्रथम विधिवत व शास्त्रशुद्ध गणेशाचे पूजन करावे. त्यानंतर शंकराच्या प्रतिमेचे पूजन करावे. पंचामृत स्नान घालावे. प्रतिमा स्वच्छ पुसून आसनावर ठेवावी. शक्य असल्यास रुद्राभिषेक किंवा जलाभिषेक करावा. प्रतिमेस चंदन लावावे, बेलपत्र वाहावे. प्रदोष व्रताची कथा वाचावी किंवा ऐकावी. नैवेद्य दाखवून आरती म्हणावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. मित्रांनो, वेदाध्ययन करू नये असे सांगितले आहे, कारण हे रात्रकालातील व्रत आहे. तर वेदाध्ययन हे सूर्य असताना करावयाचे असते. हे प्रदोष व्रत तीन ते बारा वर्षे अवधीचे असते. प्रदोष व्रतात महादेवाची पूजा आराधना केल्याने मनुष्याची सर्व संकटे नाहीशी होतात आणि रोगांपासून मुक्ती मिळते. भगवान भोलेनाथांच्या कृपेने मनोकामना पूर्ण होतात. प्रदोष व्रत केल्याने व्यक्तीला धन, ऐश्वर, सुख, सौभाग्य, समृद्धी, आरोग्य, संतानप्राप्ती इत्यादी गोष्टी मिळतात. शास्त्रानुसार या दिवशी ब्रह्मा, बेताल, देव, गंधर्व असे सर्व दिव्य जीव त्यांच्या सूक्ष्म रूपात शिवलिंगात लीन होतात. त्रयोदशी तिथीला प्रदोष काळात केवळ शिवलिंगाचे दर्शन घेतल्याने सर्व जन्मांची पापे नष्ट होतात. तसेच त्रयोदशी तिथीला प्रदोष काळात बेलाची पाने अर्पण करून दिवा लावल्याने मोठे पुण्य प्राप्त होते. प्रदोष व्रत करणाऱ्या भक्तांवर भगवान शंकराची असीम कृपा राहते. अशा भक्तांना जीवनात सर्व प्रकारचे सुख सर्व प्रकारची सुखसमृद्धी प्राप्त होतात. असे म्हणतात की दर महिन्याला शिवाची भक्ती करून जे लोक मनोभावे प्रदोष व्रत करतात अशा भक्तांना शिवलोकात स्थान मिळते.
तसेच पुढील जन्मात कोणत्याही योनीत जन्म झाला तरी त्याला भगवान शंकराची कृपा मिळते. त्यामुळे प्रदोष व्रत करणे अत्यंत शुभ मानले जाते. प्रदोष व्रताच्या दिवशी कोणालाही शिवीगाळ करू नये, कोणाविषयी वाईट चिंतू नये. प्रदोष व्रताच्या दिवशी शंकराला हळद कुंकू, तुळशी आणि नारळाचे पाणी अजिबात अर्पण करू नये. यामुळे व्रताचा लाभ मिळत नाही. प्रदोष व्रताला महिलांनी महादेवाच्या पिंडीला हात लावू नये. असे केल्याने माता पार्वतीच्या क्रोधाला सामोरे जावे लागते. प्रदोष व्रतात तामसिक पदार्थांचे सेवन करू नये. व्रताच्या दिवशी सात्विक राहिल्यास मानसिक शांती लाभते. यामुळे या दिवशी मद्य, मांस, कांदा, लसूण, तामसिक पदार्थाचे सेवन करू नये. प्रदोष व्रताच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये, कारण याचा दोष आपल्याला नंतर सहन करावा लागतो. उपवास करणाऱ्या व्यक्तीने भात आणि वातुळ अन्नपदार्थ खाऊ नये. सकस आणि सात्विक आहार घ्यावा. काळा रंग नकारात्मकता आकर्षित करतो. यामुळे प्रदोष व्रताच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करू नये. वारानुसार प्रत्येक प्रदोष व्रताचे महत्त्व वेगवेगळे आहे. हे व्रत सोमवारी असल्यास कुलदेवतेचा प्रकोप दूर होण्यासाठी आणि साधनेत उन्नती होण्यासाठी केले जाते. तसेच इच्छित चांगली मनोकामना पूर्ण होण्यासाठी, सकारात्मकता वाढवण्यासाठी सोमप्रदोष व्रत केले जाते. भौमप्रदोष व्रत हे मंगळवारी प्रदोष असल्यास धनलाभासाठी केले जाते. बुधवारी प्रदोष असल्यास शिक्षण व ज्ञानप्राप्तीसाठी व सर्व इच्छापूर्तीसाठी हे व्रत केले जाते. गुरुवारी प्रदोष असल्यास पितरांचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, शत्रूवर विजय प्राप्त करण्यासाठी, संकटांचा विनाश करण्यासाठी हे व्रत केले जाते. प्रदोष व्रत शुक्रवारी असल्यास धनसंपदा, सौभाग्यासाठी, जीवनात सफलता प्राप्त करण्यासाठी केले जाते. तसेच जर हे व्रत शनिवारी असल्यास गुणवान पुत्रप्राप्तीसाठी हे व्रत केले जाते. गर्भातील बालकाच्या अडचणी दूर होण्यासाठी, नोकरीमध्ये चांगली पदोन्नती होण्यासाठी हे व्रत आवर्जून केले जाते. जर हे व्रत रविवारी असल्यास जीवनात सुखशांती लाभावी, दीर्घायुष्य लाभावे यासाठी केले जाते. कृष्ण पक्षातील प्रदोष जर शनिवारी आला तर तो विशेष फलदायी मानतात. चला तर मग श्रवण करूया प्रदोष महात्म्य कथा. ओम नमः शिवाय. ओम मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना गौरी कुमरा, वंदन करीतो प्रथम तुला, नमितो नंतर सरस्वती. आद्य माता विश्वजननी, गुरुरायाच्या नमितो चरणी, शिवरायाचे ध्यान करून आरंभिली कथा प्रदोषाची. एकदा नैमिषारण्यात ऋषींनी केलेले नाना कथाकथन, त्यातील एकाचे महत्त्व जाणून सांगावे वाटते तुम्हासी. राजा एक सत्यव्रत सुशील सृजना होता जाण, जनतेचे समृद्ध करी रक्षण, पालन करी सर्वांचे. युद्ध करिता शल्ययासाथी, धारातीर्थी पडला भुवरी. भार्या मागे राजस्त्री होती ती गर्भवती. पतीची वार्ता ऐकुनी घायाळ झाली गर्भवती. प्रसूत झाली तिथेच ती, पुत्रजन्म झाला. शोक आवरेना बावरी, प्राण सोडला भुवरी. नवजात राजपुत्र राहिला मागे एकटा. बाळाचे रडणे ऐकून ब्राह्मणी आली तेथे एक. उचलूनी घेतले अर्भका, निश्चय केला सांभाळण्याचा. स्वतः असे निर्धन, परंतु मन मोठे करून निजपुत्र सुचिव्रत सांभाळ करी दोघांचा. संसार केले दोघांवरी, व्रतबंध झाले वेळेवरी. दीन सरले झणकरी, झाले दोघे तरुण. एकदा जाता शिवमंदिरी, देखिले तिथे शांडिल्य मुनी. दंडवत घातले तिघांनी पायी, माथा ठेवूनिया. मनीची व्याकुळता पाहून शांडिल्य मुनी झाले प्रसन्न. बोलते झाले मुनी जाण, करू नको कसला विचार. आचारशील प्रदोष व्रत, दारिद्र्य पीडा जाईल निघून. येतील मग सुदिन, राहावे मग आनंदी. मुनीची ऐकता अद्भुत वाणी, विचारिले व्रत नियमी ब्राह्मणी. व्रत त्रिधान सांगुनी आम्हासी, कृपा करावी आम्हावरी. मुनी सांगता व्रतविधी, दोन्ही पक्षातील त्रयोदशी प्रसन्न करण्या शिवशंकरासी प्रदोषव्रत आचरावे. त्रयोदशीच्या दिनी निराहार करोनी, श्वेतवस्त्र धारण करुनी मनी स्मरावा उमा महेश्वर. सूर्यास्तासमयी स्नान करुनी शुचिभृत होऊन सांजवेळी षोडशोपचार पूजा करावी शंकराची मनोभावे. जप आणि स्तुती करावी शिवशंकराची, करुणा भाकोनी पार्वतीची सेवेत त्यांच्या मग्न व्हावे. जय जयाजी शंकरा, शुभंकर कृपा करा, रक्षिसे आम्हा भक्तवत्सल्ला, भोळा भाव जाणुनी. शिवभक्ती या व्रताची देवता, दिनभरी उपास करावा, ब्राह्मण भोजन अथवा शिधा द्यावा, नंतर दक्षिणा द्यावी हा विधी. कैलास प्रीतीची घेऊन फुले अंतर्मनाने बोलवावे, तबक पूजेचे पूर्ण रचावे, पूजा करावी उमा महेशाची. हृदय मंदिरी स्थान द्यावे, शंकर पार्वतीसी प्रार्थावे, महतीचे त्यांचे गोडवे गावे, प्रसन्न करावे चंद्रशेखरा. शिवशंभू तू दीनदयाळा, त्वरेने आवरी प्रलयकारा, रक्षिसी तू भवसागरा, वर्णू तुझा काय महिमा. भक्ताची कठीण भक्ती पाहून वर देऊनी आनंदून, मनीची इच्छा पूर्ण करून सुखे ठेविशी भक्ता तू. विद्यार्थ्याशी विद्यार्जन, निर्धनासी देशीधन, विवाहोत्सुकांची इच्छा पूर्ण करीत असे, तू पापशालन करीत असे. जगदीश्वरा गिरिजा शंकरा, पूजा सेवात अमुची स्वीकारा, पीडितांचे दुःख निवारा, भक्ती अमुची तुमच्या पायी. पूजानंतर पूजा दिनी, गोरगरिबांना अन्न देऊनी, मनी संतोष पावुनी, जपावी पूजा प्रदोषाची. प्रदोषव्रत जो आचरितो, एक वर्ष पूर्ण करीतो, शंभोग पूर्ण करीतो मनोरथ, चारही पुरुषार्थ होतील प्राप्त. शांडिल्य मुनींचे ऐकुनी कथन, ब्राह्मणी मनी उठली आनंदून, मनी प्रदोष व्रत संकल्पून, मुनींच्या पायी घातले लोटांगण. मुनींनी दिला अभयवर, व्रताचे पूर्ण करी आचरण, शंकर तुझवरी होई प्रसन्न, ठेविला माथी तिच्या हस्त. शुद्ध वद्य त्रयोदशी तिथी, तिघेही उपास करीती निर्जली, स्नान करोनी प्रदोषवेळी, पूजा करीती उमा महेश्वरावी. एकदा सुचिव्रत पडला बाहेर, पहावे वनीचे सौंदर्य मनोहर, मार्गी देखिली वस्तू सुंदर, हंडा दिसला सुवर्ण मुद्रांचा. गगनचुंबी आनंद मनीचा, महिमा हा प्रदोष व्रताचा, फलप्राप्ती व्रत नेमाचा, उचलून आणिला आपुल्या घरा. देखिता द्रव्य माता संतोषली, चंद्रमौळी कृपा करी, अल्पश्रमातही फलप्राप्ती, सुतासी वदे घ्या दोघे वाटुनी. मूळचा धर्मगुप्त थोर उदार, लालसा नसे मनी कणभर, माते स्वामी तो त्याचा अधिकार, नको मज काही शिवध्यानासमोर. अचानक एकदा भ्राता दोन्ही गेले फिरण्या वनातुनी, विस्मय त्यांच्या वाटे मनी, दृश्य पाहता तेथील. युवती एक लावण्यवती, शरीर सौष्ठव उठून दिसती, सोन्या मोत्यांचे अलंकार ल्यालेली, देखिता भान हरपले. जाऊनी पुसता राजपुत्र, कोण कुठली तू सुंदर, मन झाले आकर्षित, देखिता दोघा एकमेकांसी. बावर त्या युवतीच्या सख्या, मधुरवाणी मदन रूप देखिता, भुवनी वदती राजपुत्र, मोहित झाले मी तुम्हावरी. सख्यांना सांगे जा आणा कमळ, राजपुत्राच्या जाईजवळ, बोले धर्मगुप्ताशी सल्लज, नाव माझे अंशुमती. माझा पिता विद्रविक गंधर्वराज, मनी इच्छिले मी तुम्हावर, कराल जरी माझा स्वीकार, द्रव्य तुम्हास मिळेल अपार. मदना समान श्रेष्ठ पुरुषा, कुलीन तरुण तुम्हीच दिसता, जाळावया मन झाले आतुर आता, सांगा आपण कोण कोठले. बोले तेजस्वी धर्मगुप्त, विदर्भाचा मी राजपुत्र, परंतु मला नाही आप्त, असे मी एक पोरका. शत्रूंनी राज्य लुटले, माता पित्यासी जाण्या झाले कारणे, सांभाळिले जन्मता निर्धन ब्राह्मणीने, उपकृत मी मातेचा. लग्नाआधी घेऊन ये आशा, गंधर्व पित्याची तू कन्या रे, कैसी देतील संमती तुझला, राजपुत्र आहे मी असा. परंतु अंशुमती असे ठाम, निश्चयापासून न ढळे जाम, देऊनी राजपुत्रा गळीचा हार, सांगत्यासी ये तिसऱ्या दिनी. प्रथम दर्शनी प्रेम जडले, काम खास होईल आपुले, मात्या पित्याच्याच प्रेमामुळे बंधनमुक्त होऊ आपण. सख्या सवे गंधर्वपुत्री गेली आपुल्या निजघरी, जाताना राजपुत्रासी निरोप देई, पित्यासवे येईल निश्चिंत रहा. धर्मगुप्त सुचिव्रत भ्राता घरासी आपुल्या परतून येता, प्रेमळ मातेसी हर्षसी भेटता, वृत्तांत सांगता झाले ते. तिघांच्या नयनी आले पाणी, शिवप्रदोषाची आठवणी करणी, मनोमनी जपस्मरुणी म्हणती उमा महेश्वराभ्याम नमः. इकडे अंशुमती कथे पित्यासी, राजकुमार आवडला मजसी, मनाने इच्छिला वरत्यासी, लाडकीसही भेट द्यावी. पित्यासवे जाऊनी शिवमंदिरी, प्रार्थना करीते उमा महेश्वर चरणी, धर्मगुप्तासी राज्य द्या परत मिळवणी, विनंती ही शिवशंकरा. शंकराने दिदला आशीर्वाद, मनीची इच्छा होईल तृप्त, तथास्तु म्हणून ठेविला हस्त, पिता पुत्री झाले दोघे आनंदी. भगवद बोले गंधर्वासी, कन्येचा तो योग्य सोबती, कल्याण होईल विवाहमिती, शुभ संकेत हा माझा. वनराईत त्या दोघे येता, राजपुत्राची भेट घडता, आनंदी मनी झाला पिता, जावई असे हा शुभलक्षणी. विद्राविक बोले धर्मगुप्तासी, स्वीकारा मम लाडक्या कन्येसी, धनद्रव्य अपार देईल तुम्हासी, राज्य तुमचे परत मिळेल. दोघांचे दिले हात हातात, पुष्पमाळा घातल्या गळ्यात, घुमले मंजुळ सर्वत्र स्वर, शुभमंगल झाले. उमटले गायनाचे मधुर स्वर, यक्ष किन्नरांचे सुरेल वादन, अप्सरांचे सुंदर नर्तन, वनराईत आली प्रसन्नता. देवदेवता आशीर्वाद देती, वनराणी ही फुले उधळती, झाली ऐसी विवाहपूर्ती, सर्वत्र झाला आनंदी आनंद. सैन्यासहित सुवर्णरथ, धनसंपत्ती अगणित, शस्त्रास्त्रेही त्यासोबत दिले गंधर्वाने राजपुत्रा. तैशाचा आवडत्या दासी, मुकुट अलंकार नाना प्रती, देऊनी लाडक्या कन्येसी, विद्राविक केला गंधर्व नगरीस. धर्मगुप्त गेला विदर्भासी, युद्ध करुनी राज्य मिळविसी, प्रजा डोळे भरुनी पाहती, आनंदमयी अद्भुत सोहळा. सुमुहूर्त एक बघुनी, राज्याभिषेक तयास करुनी, राजा राणीस बैसवुनी, सुवर्ण सिंहासन शोभिले. नामकरण नंतर करिता, ब्राह्मणीस राजमाता, सुचिव्रत प्रदान झाले सर्व पापमुक्त. ऐसी महती प्रदोषाची, चतुर्विद्य पुरुषार्थ अंकित होती, मनोवांछित इच्छापूर्ती, पापनाश मिळो मुक्ती. आचरतील जे हे व्रत, लक्ष्मी होईल त्यासी प्राप्त, आनंदतील उमा महेश्वर, पाप दुःख होईल हरण. जे कथा ऐकतील अथवा पठण करतील, संतोष ऐश्वर मिळेल, शंकराची होईल कृपा. श्रोते हो, ऐका आता प्रदोषाची महत्वता. वारांची त्या प्रसन्नता, नामेही प्रदोषाची. शनी प्रदोष शनिवार, सोम प्रदोष सोमवारी, भौम प्रदोष मंगळवारी, महती त्यांची त्या त्या वारी. कृष्ण पक्षातील त्रयोदशी प्रदोष होईल फलदायी, विशेष भारी मानती भक्तगण हीच महती. शनी प्रदोषी अपत्यप्राप्ती, सोम प्रदोषी सौभाग्यप्राप्ती, भौम प्रदोषी ऋणमुक्ती. विवाह जमतील सोमप्रदोषी, तैशीच समृद्धी सोमप्रदोषी, सुखप्राप्ती शुक्रवार प्रदोषी, उदंड आयु आरोग्य प्राप्ती रवी प्रदोष तो होईल. जगदीशाच्या सांगण्यावरून जयश्री महती सांगे प्रदोषाची, प्रार्थिते उमा महेश्वरासी, श्रद्धाभक्त हो सुखी. ओम नमः शिवाय. उमा महेश्वराभ्याम नमः. शुभम भवतु. शिवार्पणमस्तु. मित्रांनो, आठवड्याच्या वारानुसार प्रत्येक वाराच्या प्रदोष व्रताची कथा वेगवेगळी आहे. आज आपण श्रवण करणार आहोत बुध प्रदोष कथा. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी एका नगरात नवीन लग्न झालेले दाम्पत्य राहत होते. हे दोन्ही नवरा बायको गुण्यागोविंदाने संसार करत होते. दरम्यान लग्नानंतर काही दिवसांनी ही नवविवाहिता आपल्या माहेरी गेली. काही दिवसांनी या विवाहितेचा पती तिला घेण्यासाठी सासरी पोचला. सासरच्या मंडळींनी जावयाचा पाहुणचार वगैरे केला. त्या दिवशी बुधवार होता. त्यानंतर तो पत्नीसह घराकडे जायला निघाला असता सासरच्यांनी आज बुधवार असल्याने आज जाऊ नका असा आग्रह केला. मात्र त्याने सासरच्या मंडळींचे न ऐकता तो पत्नीला घेऊन घराकडे निघाला. वाटेत त्याच्या पत्नीला तहान लागली म्हणून तो पत्नीसाठी पाण्याच्या शोधात निघाला. काही वेळाने पाणी घेऊन तो परत आला तेव्हा त्याला आपली पत्नी कोणाशी तरी आनंदाने गप्पा मारताना दिसली. ती व्यक्ती त्याच्या ग्लासाने पाणी पित होती, ज्या ग्लासाने विवाहिता पाणी पित होती. हे पाहून त्याला राग आला. जेव्हा तो त्याच्या पत्नीच्या जवळ आला तेव्हा त्याने पाहिले की त्याची पत्नी ज्या व्यक्तीशी बोलत होती तो अगदी त्याच्यासारखाच होता. हे पाहून पत्नीलाही आश्चर्य वाटले. त्यानंतर ते दोघेही आपापसात भांडू लागले. एकसारखे दिसणारे दोन पुरुष पाहून तेथे उपस्थित असलेले सर्वजण आश्चर्यचकित झाले. यावर उपस्थित लोकांनी महिलेला विचारले की तिचा नवरा कोण आहे.
पण त्या महिलेला काहीच समजत नव्हते. तेव्हा त्या माणसाने महादेवाची प्रार्थना केली आणि आमचे रक्षण करा, माझ्या सासरचे न ऐकणे आणि बुधवारी पत्नीला घेऊन येणे ही माझ्याकडून मोठी चूक झाली, भविष्यात मी हे कधीच करणार नाही, असे म्हणत त्याने भगवंतांची क्षमा मागितली. त्या माणसाने प्रार्थना करताच तो हुबेहूब दिसणारा माणूस अंतर्धान झाला. त्यानंतर पतीपत्नी सुखरूप घरी पोचले आणि पतीपत्नी दोघेही बुध प्रदोषाचे व्रत करू लागले. या व्रताच्या प्रभावाने त्यांचे जीवन सुखसमृद्धीने संपन्न झाले.